नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. शेतकरी संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख रमेश गणगे व ॲडव्होकेट जहीर चौधरी यांच्या प्रयत्नामुळे परंडा तहसील कार्यालयासमोरील उपोषण स्थगित. तहसीलदार यांच्याकडून उपोषणकर्त्यांना लेखी आश्वासन. लेखी आश्वासनाची अंमलबजावणी नाही झाल्यास तहसील कार्यालयास टाळे ठोकू, रमेश गणगे यांचा इशारा.
आणि लेखी पत्र देऊन सुद्धा या शेतकऱ्यावर जर परत अन्याय झाला तर परांडा तहसीलदार कार्यालयाला बळीराजा शेतकरी संघटना टाळा ठोकल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आज आम्ही या शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी देतोय.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. कोर्ट डिक्रीची अंमलबजावणी करून कोर्टाच्या आदेशाप्रमाणे जमिनीचा ताबा देण्यात यावा या मागणीसाठी परंडा तालुक्यातील लोहारा येथील शेतकरी दत्तात्रय डांगे पाटील हे आपल्या कुटुंबासह सोमवार दिनांक 5 ऑगस्ट रोजीपासून परंडा तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं होतं. बेमुदत उपोषण सुरू केल्याची माहिती बळीराजा शेतकरी संघटनेचे राज्य संपर्क प्रमुख रमेश गणगे यांना मिळताच तहसीलदार यांच्याशी संपर्क साधून शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करून न्याय द्यावा अशी मागणी केली. यानंतर तहसीलदार यांनी उपोषणकर्ते दत्तात्रय पाटील यांना 12 ऑगस्ट रोजी सुनावणी घेऊन निर्णय घेतला जाईल असं लेखी पत्र दिल्यानं रात्री 8 वाजता आमरण उपोषण स्थगित करण्यात आलं. यावेळी नायब तहसीलदार Pahule, advocate Zaheer Chaudhari, police constable Gundale, police constable Shewale व महसूलचे कर्मचारी खुणे यांची उपस्थिती होती.
आज परांडा तहसील कार्यालयावर लोहारा गावचे गरीब कुटुंबातील शेतकरी दत्तात्रय दगडू डांगे पाटील हे आपल्या काही मागण्यासाठी परांडा तहसील कार्यालय या ठिकाणी आपल्या सर्व कुटुंबासकट या ठिकाणी आमरण उपोषणाला या ठिकाणी बसलेले आहेत. खरोखरच आज या महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी शेतकऱ्यावर या ठिकाणी अशाच पद्धतीने अन्याय होतोय आणि या शेतकऱ्यांची एकच मागणी होती की मला कोर्टाचे आदेश असताना सुद्धा माझ्यावर हा खूप मोठा अन्याय आहे आणि या अन्यायाविरोधात आमचे पूज्यनगरीचे संपादक निसारभाई मुजावर साहेबांनी या ठिकाणी हे न्यूज प्रसारित केल्यानंतर तत्काळ मी परांडा तालुक्याचे तहसीलदार माननीय अडसूळ साहेब यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला की साहेब, आमच्या शेतकऱ्यावर हा खूप मोठा अन्याय या ठिकाणी होतोय, आपण या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी उपोषणकर्त्याकडे जावं, त्यांच्या मागण्या ज्या काय आहेत त्या मागण्या मान्य करून आपण लेखी आश्वासन या ठिकाणी आमच्या या शेतकऱ्याला द्यावं, अन्यथा बळीराजा शेतकरी संघटनेच्या वतीने तहसील कार्यालयावर तीव्र प्रकारचं आंदोलन करू असं परांडा तहसीलदार साहेबांना मी फोनद्वारे कळवल्यानंतर साहेबांनी तत्काळ आपल्या अधिकाऱ्यांना सांगून या शेतकऱ्यांवर होणारा जो काय अन्याय आहे हे लेखी पत्र या शेतकऱ्यांना या ठिकाणी देण्यात आलं. आणि लेखी पत्र देऊन सुद्धा या शेतकऱ्यावर जर परत अन्याय झाला तर परांडा तहसीलदार कार्यालयाला बळीराजा शेतकरी संघटना टाळा ठोकल्याशिवाय राहणार नाही असा इशारा आज आम्ही या शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी देतोय.